हे चपाती नेऊन द्या पप्पाला.
पागल काय? दुपारी म्हणलं का?
अहो मग आहे ना आणखीन. अहो एकच चपाती ती.
हा?
अहो आरतीमध्ये त्यांना कसं काय, आरती कशी चपाती त्यांना द्यायला तुम्ही?
लई नसतंय खावं लागत, थोडंच खावं लागतं.
अहो तुम्ही चार चार तर खा.
अयो, एवढी मोठी भाजी! अगं ह्याच्यामध्ये आठ जण खाते ना, आठ जण. तू काय पागल झालीस का? तुला पिसळ कुत्रं चावलंय?
अहो ती पहिलीच मी थोडी की दिली त्यांना.
आठ जणांची भाजी तू एकाच माणसाला दी. अरे जरा काय अं, काय आहे का नाही तुला काही?
जेवाय.
अहो
ही भाजी बघ, त्या अशी घ्यायची. इकडे बघ, तोंडी लावायचं नाही भाजी.
हो.
हा. अशी खायची असती भाजी का अशी खायची गप्पा गप? काय डोकं बिकं फिरलं का काय तुझं?
अहो, कुशाला अहो काल परवा दिवशी त्यांची इथे एक किलो मटण काटा काढून आला तो. थोडी लाज धरा. पिठ त्यांच्या ते चपातीला.
थांबा मामा, दूध आणतो.
ते दूध त्यांनीच आणलेलं आहे बरं का ह्याचं भांड. अहो ते साई साई टाका ना त्यांना, साई आवडते.
हम्म.
अहो एवढंच त्यांना चुरून खायचंय काय? लहान लेकराला दूध दिलंय काय तुम्ही?
खातेत ते चोरून. तू नको शे शाळेत शिकू आम्हाला.
अहो त्यांना मला अहो, त्यांनी दिलेलं दूध ह्यात.
तू गप ना, तू गप ना. ते ते- ते.
अहो, पागल आहेत का काय हो?
खातेत गप. मामा, हा, खा.
हा.
माझ्या जीव आयुष करा तुम्ही.
काय हे जेवायला वाढलं?
बिंदास खा, काय लागलं तर बिंदास मागा.
काय करा ते तुम्ही तुमचंच खा, मला जेवायचंच नाही. माझं मी हॉटेलवर जाऊन जेवतो.
बघितलं का? ह्यांना घरचं खवाटा नाही आता, ह्यांना बाहेरचं चारा चुना खवाट लागलाय.
नग नग नग. काय म्हणजे मी दूध आणलं लिटरभर आणि वाढलं चमच्याभर, त्यात एक फोड आणि एक चपाती, ह्याच माणूस जगन का?
माझ्या लक्ष तुला मी मग मग तुला मगाच मी काय म्हणलं?
अहो तुम्हाला मी जेवट देऊ
काय करायचं मला नकोच.
समजलं का? एक एक कुल किलो मटण आणू आणू त्यांना खाऊ घालतात
आणि तिथं घालतो रानात खाऊ आणि बारा महिने घातलंय आणि एक दिवस जेव्हा आलं तर ह्यांना मी उरा वाढलो काय यांच्या.
आणि दोन वर्ष सांभाळलंय.
बघा तुम्हाला तू माझं मन निर्मळ आहे, तुम्हाला काय वाटतं ते करा.
हा धन्यवाद. राम राम जावय.
जा, जा, ये जा, काय हो.
येतो मी, जेवतो बाई, तुम्ही तुमचे जेवा येऊ.
आणि पप्पा आजपासून दूध बंद, पीठ मीठ सगळं बंद आणि ह्यांचं हे जाणं बी बंद.
नाही ना बसच आता आता मी येणार बी नाही घेऊ.
ते बरं, थोडं दूध आण, बसा.
काय बसा ते तेवढी चपाती माझ्या भागते का?
थोडं दूध टाकतो. बरं तुम्ही मग आणखी तुम्हाला.
तेवढ्या भाजीत भागतंय का? तेवढ्या दुधा भागतंय का?
अहो भाजी अशी खायची, तुम्हाला भाजी खायचंच माहित नाही हा का?
हा.
हा, तुम्ही खा.
असं खावा लागत.
तुम्ही खा, तुम्ही खा.
हा?
वा रे वा.
तुम्ही खाता भाजी अशी तशी एवढी भाजी जास्त भाजी खाण्यात मजा नाही हा का?
हा, तरीच खावं लागते. अहो, खाण्यात हा, थोडं तरी पाहिजे ना मग त्यात.
ए, थोडं थोडं.
काय आहे त्यात?
बरं बसा, थोडं थोडं आणतो.
न मी हॉटेलवर जाऊन जेवतो.
आता तीन झाला म्हणला, जा जाय ना गेलात.
हा.
जाय ना गेलात तुम्ही, तीन झालं तेच बोल.
आ ते पोरगी म्हणली नाही मला जा म्हणून.
नाही होय पप्पा, बसा.
मग ती थांबा तरी कुठं म्हणते?
तुम्ही बाहेर व्हा, हो बाहेर तुम्ही. चला.
ती थांबा तरी कुठं म्हणली तुम्हाला?
मी थांबा म्हणते, तुम्ही जा बाहेर म्हणते.
कवा म्हणती?
नाही काय आता जा तुम्ही. नाही तिथं गपचिप बसा, बसा त्या सोप्यावर बसा पप्पा, मी आणखीन आणते.
तुम्हीच जा बाहेर. बसा. ते वाईट पोरगी मला काय वाढायचे.
बसा तुम्ही, मी आणते आणखीन. जागेवर हलायचं नाही, तोंडातून शब्द काढायचा नाही. आणि पप्पा,
मी जीवनच झाला बरं का, हलकट म्हणा काय म्हणा, मी जीवनच जाणार.
पप्पा,
मला माहिती तुम्ही जीवनात झाले.
हो,
पप्पा, हे लक्षात ठेवा, आता ज- जशी वागणूक दिली का त्यांनी तुम्हाला, ह्याच्या दुप्पट आता कसं गेम करायचा आहे ना.
त्यांना तरीच मी रानात वागून देणार. आ- आता मला काय ते माझ्या डोक्यात आहे,
मी येतच नाही.
हम्म.
मी सगळं बरोबर करणार आहे.
हम्म.
झोपा आता आरामशीर झोपा, मी जेवतो, एवढंच खाऊन जातो. आणि देत बा आपलं दूध पीत आण जरा आणि भाजी बी आण, चपाती आण आणि झोपून त्यांना तिकडं.
हो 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 हो. हम्म. आता तुम्ही रानात गेलात ना, कसा बदला घ्यायचा ना, आम्ही बाप माईले का कसे बाप लेक कसे बघा बदला घेतो तुमचा.
मला तुमच्या घरी यायची गरज नाही.
पसरा. हो, बघू ना, बघू ना, कवार तुमचं भागत आहे, बघू ना.
मी असं येत नाही बळच. मगाच निघून गेलो असतो मी मगाच, तरी ते बसले ते जाऊ.
हम्म, राहू द्या. आता गप्प बसायचं, तोंडातून शब्द काढायचा नाही.